नमस्कार. थोडीशी व्हिडिओची क्वालिटी खराब झालेली आहे, त्यामागे विविध कारणे आहेत, परंतु जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की युतीला अखेर नजर लागलेली आहे, अखेर मिठाचा खडा पडलेला आहे. आता तुम्ही याला वेगवेगळे उदाहरण द्या, परंतु सत्य हेच दिसतंय की सध्या ठाकरे कुटुंब एकत्र येण्याची जी गोष्ट चालू होती, जी बातमी चालू होती, त्याला कुठेतरी नजर लागली आणि ती कुठेतरी थांबली आहे. त्यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर गेल्या एक ते दीड महिन्यापासून चर्चा चालू होती की ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र दिसणार आपल्याला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी दोघं एकत्र येऊन निवडणूक लढणार, अशा विविध बातम्या पसरत होत्या. परंतु कुठेतरी या गोष्टीला नजर लागलेली आहे आता सध्या असं दिसतंय. स्पष्ट सांगायचं झालं तर संदीप देशपांडे आणि संजय राऊत यांच्यामध्ये वादावादी आपल्याला स्पष्टपणे दिसतीये. आता नकारात्मक जी सुरुवात झाली ती खरं पाहिलं तर मनसेकडूनच झाली. म्हणजे सांगायचं झालं तर सकारात्मक जी सुरुवात झाली ती मनसेकडून झाली आणि नकारात्मक सुरुवात जी झाली ती मनसेकडूनच झाली. आता संदीप देशपांडे यांच्या वक्तव्यानंतर खरं पाहिलं तर ह्या गोष्टी घडताय. वक्तव्य क्रमांक एक, ते म्हणाले होते की दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला आम्ही स्वतः प्रस्ताव पाठवला होता, परंतु चांगला प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यामुळेच आम्ही आता स्वतःहून प्रस्ताव पाठवणार नाही, समोरून प्रस्ताव यावा त्यावर राज ठाकरे निर्णय घेतील. हे त्यांचं पहिलं वक्तव्य. त्यानंतर दुसरं वक्तव्य जर त्यांचं पाहिलं तर ते म्हणाले होते, अचानक का उत्साह वाढला? हेच संजय राऊत म्हणाले होते की बाळासाहेबांचा फोटो का लावता, मग अचानक का विचार बदलला, असं वक्तव्य संदीप देशपांडे यांनी केलं आणि कुठेतरी खटके उडालेले आहे हे स्पष्ट होताना आपल्याला दिसतंय. आता खरं पाहिलं तर याची सुरुवात कुठून झाली हे पाहणं गरजेचं आहे. तर ही सुरुवात झाली देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीनंतर. ताज हॉटेलमध्ये जी भेट झाली त्यानंतरच ज्या सकारात्मक गोष्टी होत्या त्या हळूहळू नकारात्मककडे वळू लागल्या. आपण बघतोय जी युतीबद्दल चर्चा होती ती संपूर्ण चर्चा ही मनसेच्या अवतीभोवती फिरताना आपल्याला दिसतीये. मनसे भाजपसोबत युती करणार आहे का, मनसे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणार आहे का, अशा विविध बातम्या पसरताना आपल्याला दिसत आहे. भेटीगाठी सुद्धा वाढल्या ना, त्यामुळे नक्कीच ह्या ज्या चर्चा आहेत त्या कधी कधी योग्य सुद्धा वाटतात आणि त्यामुळेच ठाकरे कुटुंब एकत्र येणार आहे की नाही यावर प्रश्नचिन्ह उभा राहताना, उपस्थित राहताना आपल्याला सध्या दिसतोय. आता यामध्ये एक गोष्ट, जो एक मुद्दा आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे की संदीप देशपांडे यांची जी ही भूमिका ते मांडत आहे ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे की राज ठाकरे यांची अधिकृत भूमिका ते मांडत आहे हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आणि अत्यंत महत्त्वाचं आहे. आता नक्कीच याला प्रत्युत्तर संजय राऊत तर देतच आहे. ते मागे सुद्धा म्हणाले होते की राज ठाकरे अर्थात दोन भाऊ निर्णय घेतील, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे निर्णय घेतील. आज जे बोलताय ते राजकारणात फार उशिरा आले. नक्कीच वादावादी म्हणजे टोमणे मारणं सुद्धा सुरू आहे, सरळ भाषेत सांगायचं झालं तर. तर तुम्हाला काय वाटतं पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी तीन ते चार महिन्यावर आलेल्या आहेत. आता त्या पुढे जाता की लवकर येतात ते पाहणं वेगळी गोष्ट, परंतु तुम्हाला काय वाटतं, ठाकरे कुटुंब खरंच एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.